नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. आज आपण चर्चा करणार आहोत शेतकऱ्यावरच्या संकटाची. महाराष्ट्रातला शेतकरी अतिवृष्टीच्या अभूतपूर्व अशा संकटात सापडलेला आहे. 10 वर्ष कृषीमंत्री राहिलेले शरद पवार असं म्हणतात की मी दुष्काळ बघितला होता, पण अशी अतिवृष्टी, एवढा पाऊस कधीच बघितला नव्हता. अशा अतिवृष्टीने गेल्या आठवड्यापासून मराठवाड्याला फटका दिलाय, पण केवळ मराठवाडा नाही तर सोलापूर असेल, अहिल्यानगर असेल, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग असेल, उत्तर महाराष्ट्राचा काही भाग आणि कोकणच्या काही भागाला सुद्धा या अतिवृष्टीने दणका दिलेला आहे. हा दणका इतका जबरदस्त आहे की या भागातला शेतकरी अक्षरशः कोलमडून पडलेला आहे. महाराष्ट्राचे कृषी मंत्री दत्ता भरणे यांच्या म्हणण्यानुसार साधारणपणे 20 लाख एकर जमिनीवरच्या पिकाचं या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे. 20 लाख एकर हा सरकारी आकडा आहे. प्रत्यक्षातला आकडा 50 लाख एकरपेक्षा अधिक आहे असं शेतकरी नेत्यांचं म्हणणं आहे. मुद्दा असा आहे की उभं पीक अक्षरशः पाण्याखाली गेलेलं आहे आणि आपल्या उभ्या पिकाचं नुकसान पाहून शेतकऱ्यांनी जो आक्रोश मांडलेला आहे, शेतकऱ्याच्या बायका जे रडत आहेत, घरं उद्ध्वस्त झालेली आहे, घरामध्ये पाणी आलेलं आहे, चिखल झालेला आहे, मुलांची शाळा कॉलेजची पुस्तकं वाहून गेलेली आहेत, घरातली भांडी वाहून गेलेली आहेत, ही सगळी दृश्य पाहून मन नुसतं अस्वस्थ होत नाही तर मन उद्ध्वस्त होतं हे लक्षात घ्या. काय करायचं या शेतकऱ्याला? मराठवाड्यातल्या शेतकऱ्याने तर फार दुर्दशा पाहिलेली आहे. जानेवारी ते जून या 6 महिन्यामध्ये मराठवाड्यात 520 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. आता या अतिवृष्टीनंतर शेतकऱ्यापुढे काय वाढवून ठेवलंय हे सांगता येणार नाही आणि ही अतिवृष्टी थांबायचं नाव घेत नाही. वेधशाळेच्या अंदाजानुसार पुढच्या काही दिवसामध्ये अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आत्ता जे नुकसान झालंय त्यापेक्षा अधिक नुकसान होण्याची शक्यता आहे, अधिक जमीन पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. नुसतं जमिनीत पाणी झालंय असं नाही तर माती सुद्धा वाहून गेली आहे, लक्षात घ्या. तज्ज्ञ मंडळी असं सांगतात की ही अशी माती वाहून गेली की जमिनीचं नुकसान होतं, त्यामध्ये पुन्हा पीक लावणं कठीण होतं.
माती इतकी वाहून गेलेली आहे की काही ठिकाणी खालचा दगड दिसू लागलेला आहे. इतकं मोठं नुकसान या अतिवृष्टीने केलंय. शेतकऱ्याचा कणाच मोडलेला आहे असं म्हणायला पाहिजे. मित्र, कोणत्या कोणत्या पिकांचं नुकसान झालेलं आहे बघा आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचं नुकसान झालेलं आहे मी तुम्हाला सांगतो पुन्हा एकदा. मराठवाड्याच्या 9 विभागामध्ये सगळ्यात मोठा पाऊस पडलेला आहे. सगळ्यात मोठा, हा सर्वसाधारणपणे दुष्काळी पट्टा मानला जातो. यामध्ये मोठा पाऊस पडलेला आहे, नद्यांना पूर आलेला आहे, धरणं आटोकाट भरलेली आहेत आणि ते पाणी सगळं बाहेर आलेलं आहे. मराठवाड्यातले जिल्हे आहेत बीड आणि धाराशिवला सगळ्यात मोठा फटका बसलेला आहे. लातूर आहे, जालना आहे, संभाजीनगर आहे. त्यानंतर सोलापूर, अहिल्यानगरला फटका बसलेला आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या काही भागालाही या अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे. फार मोठं संकट आहे हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावरचं. सुरुवातीलाच मी हे आवाहन करतो की सगळ्या महाराष्ट्राने आपले राजकीय सामाजिक मतभेद विसरून शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणं हे आज आवश्यक आहे, हे लक्षात घ्या. अशा प्रकारचं संकट काही काळापूर्वी पंजाबने बघितलं होतं, यापेक्षा जास्त मोठं संकट. तिथे जाऊन अनेक स्वयंसेवी संघटनांनी काम केलं. आज सरकारसोबत अशा प्रकारच्या कामाची महाराष्ट्राला सुद्धा गरज आहे, तरच हा शेतकरी पुन्हा उभा राहू शकतो. सरकारने जर पुढाकार घ्यायलाच पाहिजे, यामध्ये काही शंका नाहीये, पण त्याबरोबरच आपण सगळ्यांनी, समाजाने सुद्धा पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे. मित्र हो, या सगळ्या पार्श्वभूमीवर आज देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करतील अशा बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. प्रत्यक्षात असा काही ओला दुष्काळ वगैरे सरकारने जाहीर केलेला नाहीये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलले तेव्हा त्यांना हा प्रश्न विचारण्यात आला. त्यांनी हा प्रश्न जवळजवळ टाळला. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी दुसरी पत्रकार परिषद घेतली. खरं तर मुख्यमंत्र्यांनंतर उपमुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घ्यायची गरज नाही, पण आज शिंदेंनी पत्रकार परिषद घेतली आणि आपला वैद्यकीय कक्ष कसा शेतकऱ्यांना, बाधित शेतकऱ्यांना मदत करायला जाणार आहे वगैरे याची जाहिरात केली. पण त्यांनीही हा प्रश्न टाळला की तुम्ही ओला दुष्काळ का जाहीर करत नाही आहात. मित्र हो, ओला दुष्काळ जाहीर करणं अत्यावश्यक आहे. त्याऐवजी फडणवीस यांच्या सरकारने काय केलं? चक्क शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसली. बघा, 31,64,000 शेतकरी बाधित आहे. या 31,64,000 शेतकऱ्यांना मिळून आज फडणवीस सरकारने 2215 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. पुन्हा आकडे सांगतो, 2215 कोटी रुपये 31,64,000 शेतकऱ्यांना मंजूर केलेले आहेत. किसान सभेचे नेते अजित नवले यांच्या म्हणण्याप्रमाणे याचा अर्थ असा होतो की प्रत्येक शेतकऱ्याच्या वाट्याला फक्त आणि फक्त 7,000 रुपये येतील. ही सरकारने शेतकऱ्याची केलेली चेष्टा आहे. एवढं मोठं संकट आहे, अभूतपूर्व संकट आहे. शेतकऱ्याच्या जमिनीचं नुकसान झालेलं आहे, पिकाचं नुकसान झालेलं आहे, संसार जवळजवळ उद्ध्वस्त झालेला आहे. काही जणांची गुरं वाहून गेलेली आहेत, काही जणांचे घरचे लोक जखमी झालेले आहेत, त्यांना सोडवता सोडवता नाकी नऊ आलेलं आहे. अशा शेतकऱ्याला तुम्ही जर माणशी 7,000 रुपये देणार असाल, सुरुवातीची मदत म्हणून का होईना, तर ती शेतकऱ्याची चेष्टाच ठरते, हे मी तुम्हाला सांगतो. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मंत्र्यांना आणि आमदारांना की तुम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जा, प्रत्येक ठिकाणी जाऊन चौकशी करा. पण आज तरी फार मंत्री आमदार शेतकऱ्याच्या घरात दारात गेलेले आहेत, या सगळ्या बाधित शेतकऱ्यांच्या दारात असं काही दिसत नाही. काही लोकप्रतिनिधी मात्र उत्तम काम करतायत. त्यातले एक आहेत धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि दुसरे आहेत तिथलेच त्याच भागातले आमदार कैलास पाटील. ओमराजे निंबाळकर यांनी आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून शेतकऱ्याच्या कुटुंबियांना वाचवण्यासाठी काल प्रयत्न केले, शर्थ केली, अनेक तास ते पाण्यात राहिले, पण शेतकऱ्याच्या घरातली वृद्ध माणसं, मुलं यांना वाचवण्यासाठी त्यांनी यशस्वी प्रयत्न केले. कैलास पाटलांनी असेच प्रयत्न केले. आणखीन 2-4 आमदार आहेत जे असे प्रत्यक्ष मैदानात दिसतात, किंबहुना प्रत्यक्ष पुराच्या पाण्यामध्ये दिसतात. पण महाराष्ट्रामध्ये 288 आमदार आहेत, त्यापैकी अनेक जण मंत्री आहेत, ते अजूनही आपल्या वातानुकूलित कक्षामध्ये बसलेले आहेत किंवा आपल्या डाक बंगल्यात बसलेले आहेत असं म्हणा. मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही जा, तुम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जा, त्याची व्यथा वेदना काय आहे बघा, त्याला मदत करण्याचा प्रयत्न करा. पण अजून तरी ते हे शब्द आहेत ते कृतीत बदलताना आपल्याला दिसत नाही.
या संकटाला तोंड द्यायला सरकारी यंत्रणा निश्चितपणे कमी पडते. एकतर पैशाच्या रूपात पुरेसे पैसे दिलेले नाहीत. मी तुम्हाला आधीच सांगितलं, 7,000 रुपये माणशी याला काय अर्थ नाही. अजित नवले यांनी अशी मागणी केलेली आहे, शेतकऱ्यांना सुरुवातीची मदत म्हणून 25,000 रुपये द्या, 50,000 रुपये द्या आणि शेतमजुरांना 25,000 रुपये द्या. अर्थात सरकार हे मान्य करेल की नाही माहीत नाही. सरकारने सध्या तरी 2,215 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. उद्धव ठाकरेंनी मागणी केलेली आहे की किमान 10,000 कोटी रुपये मंजूर करा आणि पंचनामे न करता शेतकऱ्यांना आधी मदत द्या. आपल्याला माहिती आहे, सरकारी यंत्रणेने पंचनामे करणं म्हणजे किती डोक्याला त्रास असतो, बारीक बारीक मुद्दे असतात, त्याला खूप वेळ लागतो. आज मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, सर्व पंचनामे होईपर्यंत आम्ही थांबणार नाही आहोत, तरीसुद्धा सरकारी यंत्रणेवर विश्वास ठेवावा अशी परिस्थिती नाही. त्यामुळे शेतकऱ्याला मदत म्हणून आधी काही पैसे द्या, त्याच्या अकाउंटमध्ये तुम्ही जमा करा, नंतर त्याचा हिशोब करा पंचनामे केल्यावर हवं तर. पण शेतकऱ्यावर विश्वास ठेवून पंचनामे करा. शेतकरी खोटं बोलतोय, शेतकरी फसवतोय असा अविश्वास व्यक्त करून पंचनामे करू नका. आज शेतकरी अडचणीत आहे आणि शेतकऱ्याचा शाप हा सरकारला महागात पडू शकतो, हे लक्षात घ्या. भयंकर अडचण आहे शेतकऱ्याची. ओला दुष्काळ, ओला दुष्काळ आज कॅबिनेटने का जाहीर केला नाही आणि प्रश्न मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी का टाळला हे मी तुम्हाला सांगतो. ओला दुष्काळ जाहीर करण्याचे काही सरकारी नियम आहेत आणि केंद्र सरकारचे नियम आहेत. 65 मिलीमीटरच्या पेक्षा जास्त पाऊस पडला तर ओला दुष्काळ जाहीर करता येतो. 1/3 पिकाचं नुकसान झालं तर केंद्र सरकारच्या निकषानुसार ओला दुष्काळ जाहीर करता येतो. पंजाबमध्ये झालेलं नुकसान मोठं आहे, पण महाराष्ट्रातलं नुकसानही मोठं आहे. जे केंद्र सरकारचे निकष आहे त्याहून जास्त पाऊस पडलेला आहे, अजून पडतोय, पुढेही पडण्याची शक्यता आहे. मग राज्य सरकारने केंद्र सरकारकडे पाठपुरावा करायला हवा की ओला दुष्काळ जाहीर करा. शरद पवारांचं पण तेच म्हणणं आहे, शेतकरी नेत्यांचं पण तेच म्हणणं आहे, ओला दुष्काळ जाहीर करा. केंद्र सरकार सहजासहजी ओला दुष्काळ जाहीर करायला परवानगी देत नाही, कारण त्यामुळे केंद्राच्या तिजोरीवर भार पडतो. शेतकऱ्याला सवलती द्याव्या लागतात, शेतकऱ्याला हप्त्यामध्ये सवलती द्याव्या लागतात, काही भागामध्ये कर्जमाफी करावी लागते, अनेक गोष्टी लागू होतात. आणि जर ओला दुष्काळ जाहीर केला तर केंद्राची मदत सुद्धा राज्याला वाढवून द्यावी लागते. त्यामुळे सहसा ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केंद्र सरकार मान्य करत नाही असा पूर्वीचा अनुभव आहे. पण सध्याचं संकट एवढं मोठं आहे की मला असं वाटतं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख नेत्यांना घेऊन नरेंद्र मोदींकडे जाऊन ही मागणी केली पाहिजे की महाराष्ट्रातला शेतकरी संकटात आहे, ओला दुष्काळ जाहीर करण्याशिवाय काही गत्यंतर नाही आहे. तेव्हा तुम्ही एरवी मी महाराष्ट्राला एवढी मदत केली, महाराष्ट्राचा विकास केला, मुंबईचा विकास केला या गमजा मारता, आता महाराष्ट्रातला शेतकरी अडचणीत आहे, त्याला खरोखरच मदत करा. बघूया मोदीजी काय करतात. अगदी खरंखुरं संकट आहे, जीवावरचं संकट आहे. अशा वेळी जर केंद्र सरकारने मदत नाही केली तर काय बोलायचं आपण? बोलण्यासारखं काही राहतच नाही. मग दुसरा मुद्दा, या सरकारने, फडणवीस सरकारने किंवा महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये असं आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांची आम्ही कर्जमाफी करू. 7-8 महिने गेले तरीसुद्धा ही कर्जमाफी झालेली नाही. अनेक वेळा शेतकरी नेत्यांनी ही मागणी केली, कर्जमाफी करा, शेतकरी संकटात आहे. आता तर शेतकरी अभूतपूर्व अशा संकटात आहे. अजित पवार म्हणत होते योग्य वेळी आम्ही ही कर्जमाफी करू. आज शिंदेनी हे सांग, योग्य वेळी आम्ही कर्जमाफी करू. मग आता यापेक्षा योग्य वेळ काय येणार आहे? आज इतक्या मोठ्या संकटात जर तुम्ही शेतकऱ्याचं कर्ज माफ करणार नसाल तर पुढे कधी करणार आहात? हा खरा मुद्दा आहे. त्यामुळे ताबडतोबीने महाराष्ट्र कर्जात आहे हे मला माहिती आहे, महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे, पण इतर सर्व प्रकल्प जसे होतात कर्ज काढून, तसंच कर्ज काढून शेतकऱ्याची कर्जमाफी सुद्धा होऊ शकते. मला असं वाटतं मनमोहन सिंग यांनी जी कर्जमाफी केली ती 2008 साली केली होती. 70 लाख कोटी रुपये शेतकऱ्याला दिले होते, त्याची कर्जमाफी केली होती. त्यानंतर गेल्या 18 वर्षामध्ये कर्जमाफी झालेली नाही. आता या अस्मानी संकटामध्ये या कर्जमाफीची गरज आहे. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी, देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्याचा दुवा घ्यावा, ही कर्जमाफी करावी. अजित पवारही सतत म्हणतात की मी स्वतः शेतकरी पुत्र आहे, कदाचित शेती न करता हल्ली हल्ली करतात शेती आपल्या गावी जाऊन. एकनाथ शिंदेंचाही हा दावा असेल की मी शेतकरी पुत्र आहे, आपण मान्य करूया. मग जर तुम्ही शेतकऱ्याचे पुत्र असाल तर यावेळी शेतकरी संकटात असताना कर्जमाफीची मागणी मान्य करा. पुन्हा एकदा आवाहन करतो सगळ्या महाराष्ट्राला की आज अवघ्या महाराष्ट्राने, 12 कोटीच्या महाराष्ट्राने आपल्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याची गरज आहे. जी काय मदत तुम्हाला करता येईल, कोणत्याही फंडाला करा, मुख्यमंत्र्यांच्या फंडाला करा किंवा NGOना करा तिथे काम करणाऱ्या, पण शेतकऱ्याला आपल्या मदतीची गरज आहे. आपण सगळे मिळून त्याच्या पाठीशी उभं राहूया आणि हे जे अस्मानी संकट आलं आहे त्याचा मुकाबला करूया. हा शेतकरी आपल्याला पोचतो हे विश्वास हे लक्षात ठेवा. हा शेतकरी जिवंत राहिला तरच आपली अर्थव्यवस्था जिवंत राहू शकते. हा शेतकरी जिवंत राहिला तरच आपलं आयुष्य सुखकर होऊ शकतं. त्यामुळे तो संकटात असेल तर त्याला मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much. शेतकऱ्याला मदत करायला विसरू नका. शेतकऱ्याच्या पाठीशी उभे राहा.